पालघर शहरात वाढवण बंदर संदर्भात असलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या जनसुनावणीच्या पार्श्वभूमीवर पालघर बोईसरमध्ये तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्याच्या पूर्व भागाला छावणीचं स्वरूप मिळालं असून जनसुनावणीच्या 10 किलोमीटर परिसरापासून पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. जिल्ह्यात जनसुनावणीच्या बंदोबस्तासाठी 2,500 पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. जनसुनावणीसाठी 10,000 लोक बसतील इतक्या भव्य स्वरूपात सभामंडप देखील उभारण्यात आला आहे. वाढवण बंदर संघर्ष समितीने जनसुनावणीला विरोध केल्याने जिल्हा प्रशासन मात्र आता सतर्क आहे. तर जनसुनावणीला उपस्थित राहून आपल्या हरकती किंवा समर्थन सदनशील आणि कायदेशीर मार्गानेच मांडा, असं आवाहन पालघर पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.